आमचा कुठे झाला जन्म?
हा ए!
किरवली आम्हाला आम्हाला माहित आहे
चुकीचं आहे तू तुझं त्यांनी सांगितलंय काय नालायक आडवं बोलतोय
जन्म कुठे झाला माझा?
सिव्हिल मध्ये
शिबिरमध्ये दवाखान्यात झाला का जन्म? शिबिरमध्ये झाला का जन्म?
अरे नालायक जन्म बी कुठं झालाय कसा झाला हे कळतं का तुला बहुतेक शिजर झालं वाटतं
अरे! शेजर शेजर काय?
सरकारी दवाखान्यात
मूर्खासारखी भाषा बोलू नका.
हं?
मी का- काय? काय?
हा लगा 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 ना कालच चालली काय थेट आले वाटतं अहो, थेट अहो, थेट आल्यावर वाटायला लागलं
आवाज! मी काय विचारतोय? माझ्या शंकेचं पहिल्यांदा निरसन करून घ्या.
सांगा हे आता मध्ये बोलू नको त्यांचं ऐकून घे हं.
हा. काम म्हणजे
हा
जो पुरुष स्त्री बरोबर काय करत असतो?
काम
काम म्हणजे काय?
कामच
त्याला कामच म्हणते
आम्ही उघड सांगत सांगू शकत नाही त्याला कामच म्हणते ते.
तुझं बरोबर आहे त्याला कामच म्हणते
काम म्हणजे संभोग.
आहे का तुम्ही असलं म्हणताय आम्ही आम्ही कसं नाव घ्यायचं तसलं
हा मग इथं वर आलं होतं ते तुमचं तुमचं तोंड नाही ऐकायचं होतं हा.
हा संभोग.
हा
लग्न लावलेल्या बायकोबरोबर संभोग करणं हे शास्त्राला धरून आहे.
आहे
परंतु परस्त्री बरोबर संभोग करून जो माणूस वागत असतो त्याला क्रोध निर्माण होत असतो.
क्रोध म्हणजे राग हा
हा. ठेवलेल्या बाईकडं नाहीतर आपण विवाह बाई बरोबर संबंध केल्यानंतर त्या बाईबरोबर दुसरा माणूस बोलताना काही करताना पाहिल्यानंतर काय होतं निर्माण?
राग येतो
राग येतो क्रोध निर्माण होतो
क्रोध होतो. काम आणि क्रोध याचं मिलन झालं की
हा
तुम्हाला राग
माणसाची मती भ्रंश होते.
हे बघा अनुभव श्रेष्ठ
खराय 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 बरोबर आहे तुम्हाला राग येतोय मग ती भानगड आहे का?
झालं का तुझं आडवं बोलायचं चालू झालं का आडवं
अरे तसं नाही गाढवा मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. बायको मी काय केली एकच? बायको एक का केली?
का केली हा
याचं हे उत्तर आहे. जो माणूस काम आणि क्रोधाच्या विलीन झाला काम आणि क्रोध ज्याला आत्मसात केला त्याची मतिभ्रंश म्हणजे त्याला आठवत नाही आपण काय करतोय ते.
हा त्याला मतिभ्रंश म्हणायचं आता कळलं बघ.
त्याला मतिभ्रंश म्हणायचं आणि बोलताना माझ्याशी व्यवस्थित बोलायचं.
हा. आता काय वाकडं बोलूया बोलूया का वाकडं मग तुम्ही आम्हाला वाकडे विचारता त्याचं उत्तर द्यायला पाहिजे का नाही काय झालं?
काय बोलतोय? मगापासून काय तुम्ही लावलंय हे? काय रे? काय वाकडं बोलतोय मी?
म्हणजे?
अरे जा माझ्या माझ्या अंगावर माझ्या अंगावर का रे?
अहो, अंगावर तुम्हाला सांगायला लागलोय मी
कशाला त्या तोंडाला लागलाय काय महाराज मुळ्यावर हात घाला
आणि ती खटाव
मूळ विषयाला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सांगा अरे मूळ विषयाला काय म्हणताय नाराज झाला लगेच
ती खटाव उपसून ह्याच्या हातात द्या.
आज आम्ही दरबार भरवणार आहोत.
कशानं
बर
कशानं भरून दिसतो
आर माणसं बोलवणार आहे की रे दरबार भरवायचा आहे.
ऐक की ग बस
ऐक म्हणजे त्याला ऐक म्हणतोयस का? तू विचारतोयस कशानं? कशानं भरू?
बर काय म्हणला दरबार भरवायचा आहे बर
दरबार भरवणार आहोत. आमच्या मनातील गाठ काही सांगायचे आहे.
कॅन्सरची.
कॅन्सरची गाठ नव्ह मनात काहीतरी विचार असतील रे.
शबास.
हा.
मला ते काय विचार आहे?
बर.
ते आमच्या जेवभावाचं कोण आहे?
आता काय?
आता जीवाभावाच म्हणजे खेळाचं मैदानच की.
हा बरोबर आहे.
खेळाचं मैदान?
आय साहेब आय साहेब
मालकीन अर्धांगी अर्धांगी.
मग ते खेळाचं मैदान असतं का?
मग तर काय- त्याला काय म्हणते?
खेळाचं मैदान?
त्याला काय म्हणाय सांगा बरं हा?
अरे नालायकानो आई वडील मेल्यानंतर जी माया करते ती कोण?
हा
अर्धांगी मग सांगितले की आम्ही.
अर्धांगी म्हणजे लकवा झाला अवलाद हे.
हा. जिच्याबरोबर आपण लग्न करतो क्षणाची बायको असते.
हा. हो. अनंत काळाचे
अनंत काळाची माता असते ती. मग क्षण कोणता असतो तो?
ते तुम्ही मग सांगितलेला मला सांगितलं अहो, तुम्ही मला सांगितलं नाही का?
प्रत्येक सुखदुःखात जी सामील असते ती बायको.
हा.
ताबडतोब बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय? तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की.
हा?
हे तुम्ही इथं दोघे आहात.
दोघच आहे होय.
मग दोघापैकी कुणी जायचं ते ठरवा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
बर बर का जाऊन येताय तुम्ही? होय. तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
बघूया सांगतो
अजून तुमचा विचार होतोय का नाही?
साहेबांना म्हणलं तुम्ही जातायचं का मी जाऊ?
साहेबानं साहेब नाही का तो?
साहेब आहेत होय होय.
आहे का? बरं पाहतो साहेबांच्याकडे मी परत जा ताबडतोब.
का तू जाणार आहेस? होय? हो, मी मी जातो मी जातो हा, बाय.
मला फसवतोयस का मला फसवतोयस का
अहो ते मला म्हणतंय ओ ओ महाराज मला म्हणतोय तू जातोस काय मला म्हणतोय हो.
अहो ह्याला म्हणतोय ह्याला
चाल ताबडतोब.
जातो जातो. कोणाला बोलवायचं?
आई साहेब मग खातोय महाराज
आता मी काय सांगितलं?
कोणाला बोलवायचं कोणाला?
अरे आई साहेबांना बोलव.
माझी
आई.
माझी आई ना हो, माझी पत्नी म्हणतोय मी.
तेच की आई साहेब.
माझी पत्नी.
अहो आम्ही त्यांना आई साहेब म्हणतोय.
घे बोलावून.
घे बोलून घेतो. आईला काय ना काय आडवं हाणतंय सारखं.
आडवं नवं लगा तुझं तोंड तेवढं फोड कशांतर.
बोलू का?
बोलो.
आई साहेब.
तुझ्या बाण असं बोलवलं होतं.
मग कसं?
आय
आई हा बाळ चौताळून यायला पाहिजे.
काय झालं?
लगा काय बोलतोय सर इकडे.
शब्दात वजन पाहिजे का नाही?
आई साहेब आल्या महाराजांनी बोलवले.
आई साहेब आले की लगा?
आल्या तुला कामाची
नो लगे बोलवलं बोलवलं हजर असतात तुम्ही
अरे दरबार मध्ये काय ते रोजचं टायमिंग देण्यात आहे म्हणजे?
आ त्यांचं टाय रो रोजचं टाइम ध्यानात आहे रे. नव्हे तुला बारा एक वाजता तुम्ही येतायच की काय?
अरे तसं नाही आता तुम्ही मला बोलवले ना.
हा बोलवलंय माणूस नाही कुणूस नाही तुला का बोलला सर
हो की.
दरबारमध्ये माणसं नसतात.
ओळखा की आता तुम्ही हा हा हा, दुसरी कोण आहे
आता आम्ही तिघच घेऊ हो. तुम्हाला धरून चौघ आम्ही काय इथनं जातोय आज रान मोकळच
दोघच राहताय
कशाला
म्हणजे काय तुम्हाला बोलायचं चालायचं असलं तर
तुम्हाला बोलवलंय.
झालं तुमचं?
होय.
झालं ना?
हं.
होय.
चला मी जाते.
सर हे त्यांच्या डोक्याला ताप झाला एक तर सकाळच्या ही नाही आणि तू
झालं का?
काय काय ही काय नाही अरे काय बोलताय
का काय काय झालं नाही, ताप होतो महाराज इकडं तुम्ही तिकडं.
बरं मी आले म्हणून सांगा.
त्यांना बी दम निघाना झालाय काय तर सांगायचं आहे वाटतं काय सांगायचं आहे बरं बरं मी आल्या.
मी आले म्हणून सांगा.
थांबा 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 आप- आपण बोलवून कसं हाणायला लागले
इकडे.
नाही, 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 नाही.
काय सर काय झालं?
मी आले.
हा.
काय काय तुम्हाला फरक वाटत नाही?
हा त्या बाहेर तसं सांगितलंय तसं ते म्हणता आले हो
मी आले आणि मी आलो.
मग आय मग आई साहेबांनी म्हणाव का मी आलोय म्हणून सांग
म्हणजे तुला कोणी सांगितलं?
काय त्याला कळत नाही काय नाही.
काय?
आई आली की अहो आमच्या दोघा अहो आमच्या
कोणाची आई आली? कोणाची आई आली? कोणाची आई कोणाची आली? आई कोणाची आली?
आमच्या दोघाची
अरे मग तुमच्या दोघाची बोला ना माझी कोण आहे ते?
तुमची धर्मपत्नी आहे आम्हाला माहित आहे की
मग आई तुमच्या आली म्हणताय काय?
तिने काय सांगितले त्यांनी सांगितलं आम्हाला त्यांना जाऊन सांगा मी आले म्हणून.
हा. हा.